पाच घनमीटर तेलाने पाचशे मिलीलिटर क्षमतेच्या किती बादल्या भरल्या जातील? पाच घनमीटर तेलाने पाचशे मिलीलिटर क्षमतेच्या, पाच मिलीलिटर मध्ये आहे हम्म? आणि पाच घन मीटर आहे, मीटरचा घन, बरोबर आहे. मग आपल्याला घनमीटर याचं कशात रूपांतर करावं लागेल अगोदर? आता याच्या अगोदर बघितलं आपण.
मीटर.
कशामध्ये?
मीटर.
मीटर मध्ये.
लिटर की लि लिटर लिटर.
मिलीमीटरचं काय संबंध आहे आता?
Litre litre litre.
Litre, millimetre नंतर आहे. लिटर मध्ये काय करावं लागेल? काय करावं लागेल? रूपांतर करावं लागेल. मग पाच घनमीटर तर लिटर मध्ये रूपांतर करायचं आपल्याला, काय करावं लागेल?
गुणाकार गुणिले हजार.
कशाचा कशाचा?
पाच गुणिले हजार.
पाच गुणिले,
पाच गुणिले हजार.
याला जर पाच घनमीटरला हजार न गुणलं तर त्याचं लिटर मध्ये रूपांतर होते. पाच गुणिले हजार म्हणजे पाच हजार काय आलं?
पाच हजार. लिटर.
पाच हजार लिटर आलं.
लिटर.
कळालं ना? कोणा कोणाला कळालं?
हो.
हम्म, शाबास. आता पाच हजार लिटर तेलाने पाचशे मिलीलिटर क्षमतेच्या किती बादल्या भरल्या जातील? मग इथं आहे लिटर आणि इथं आहे मिलीलिटर. काय इथं?
मिलीलिटर.
ओ भोपाळू, तिथं काय?
मिलीलिटर.
तुला तुला म्हणालो, खाली पाहू नको. तुला गडवणे. हम्म, इथं पाचशे मिली आहे का नाही? आणि इथं काय लिटर. मग दोन दोन्ही मग एकच एक करावं लागतील ना. एक तर याला मिली मध्ये करा, नाही तर मग याला लिटर मध्ये करा. सरळ सरळ आपण यालाच काय करू, आपण मिली मध्ये रूपांतर करू. म्हणजे गणित करायला आपला काय होईल? सोपं. आता पहा, मग पाचशे लिटरचं मिली मध्ये करायचं. एक लिटर म्हणजे किती मिली?
हजार. हजार.
एक लिटर म्हणजे किती मिली?
हजार.
हजार. तर मग पाचशे लिटर, पाच हजार लिटर याला किती गुणावं लागेल मिली मध्ये करण्यासाठी?
हजार. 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 हजार.
एका इकडे पहा, एका लिटर मध्ये हजार मिली, बरोबर आहे? माहिती आहे का तुम्हाला?
हो.
तर मग पाच हजार लिटर किती मिली होतील? हजारचा आणि पाच हजारचा गुणाकार करावा लागेल की नाही?
हो.
करावा लागेल का? मग पाच हजार आणि हे तीन शून्य देऊन टाकायचे वर. आले इतकं. हे काय झालं? मिली.
मिली. पन्नास.
पाच हजार लिटरच्या मिलीमध्ये रूपांतर कसं केलं कळलं का?
हो.
पाच हजारला किती गुणला आपण?
हजार.
कारण एका लिटर मध्ये हजार मिली बसतात, बरोबर?
हो.
ते हेक्टो डेका त्याचं तुम्हाला चार्ट मध्ये पाहिलं का? आहे का?
हो.
बरोबर आहे का? मग ते पाठ केलेले आहे तुम्ही.
हो.
मग पाच हजार किती? एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष, दशलक्ष, पन्नास लाख. पन्नास लाख मिली ही क्षमता आहे की तेलानं भरलेलं काय
क्षमता.
पाच घनमीटर तेलाने पाचशे मिली लिटर क्षमतेच्या आता किती बाटल्या भरतील याच्यामध्ये? पाचशे मिलीच्या किती बाटल्या भरतील?
भागिले पन्नास.
भागिले काय होणार?
पाचशे.
आणि ती मिलीमध्येच आहे, मिलीमध्येच आहे का नाही?
दोन शून्य शून्य हो. दोन शून्य कटले.
एक दोन एक दोन, पाच एक पाच, पाच एक पाच, एक दोन तीन चार शून्य.
एक दोन. दहा हजार.
किती आलं?
दहा एक हजार. एक हजार. एक हजार.
नाही नाही, दहा हजार आला समजा.
दहा हजार.
एक दोन तीन चार शून्य, एक दोन तीन चार, दहा हजार.
हजार.
दहा हजार बाटल्या भरती,
दहा हजार वाजल्या भरती.
बाटल्या भरती. परत एकदा सांगू का?
समजलं समजलं सर.
कोणा कोणाला समजलं नाही?
समजलं.
सांगायचं असेल तर लगेच सांगतो परत.
हो सर, सांगा.
सांगायचंय? इकडं पहा, पाच घनमीटर तेलाने पाचशे मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरतील? पाच घनमीटर आहे की नाही?
हो.
याचं रूपांतर कशात करायचं आपल्याला?
मिलीलिटर.
मिलीलिटर मध्ये डायरेक्ट करायचं नाही. घनमीटर, metre, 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 litre, milli, milli, metre, litre. मग मीटरचं रूपांतर कशात करायचं? घनमीटरचं लिटर मध्ये. मग पाच घनमीटरचं रूपांतर जर लिटर मध्ये करायचं त्याला किती गुणावं लागेल? एका घनमीटरचं एक हजार लिटर भरतंय. थांब. मग पाच हजार पाच गुणिले हजार किती आलं उत्तर? पाच हजार. मग पाच हजार लिटर आलं क्षमता ही पाच हजार लिटर आली. आणि मग या लिटरचं परत कशात रूपांतर करायचं आपल्याला? कारण इथे मिली दिले, पाचशे लिटरच्या बाटल्या भरायचे आपल्याला.
हम्म? मग याचं परत मिलीमध्ये केलं, मिली केलं की परत त्याला हजार न गुणायचं. एका लिटरमध्ये एक हजार मिली, तर पाच हजार लिटरमध्ये किती मिली बसतील? तिरपा गुणाकार माहिती आहे का हे?
हो.
कोणा कोणाला माहिती आहे? हम्म. मग पन्नास लाख आलं, याचा गुणाकार केला आणि त्याला काय केलं मग पन्नास लाख मिली लिटरमध्ये पाचशे मिलीलिटरच्या किती बाटल्या भरतील? तर पाचशे मिलीलिटर केलं, भागाला भागाकार केला, दोन शून्य कटले आणि पाच एक पाच, दहा हजार बाटल्या भरतील किंवा बाटल्या भरतील. कोणा कोणाला कळालं? लिहून घ्या.
तर नाही.